एका छोट्या शांत गावात रिया आणि तिचा देवर कार्तिक राहत होते. बाहेरून पाहिलं तर त्यांचं जीवन अगदी साधं, प्रेमळ आणि हसतमुख वाटतं. पण या साध्या जीवनाखाली एक लपलेलं रहस्य दडलेलं होतं. त्या सकाळी रियाची तब्येत थोडीशी बिघडली होती. पती रोहन परदेशात नोकरीसाठी गेलेला होता. त्यामुळे घराची सगळी जबाबदारी तिच्या खांद्यावर होती. किचनमध्ये भांडी खाली पडले आणि आवाज ऐकून कार्तिक वरच्या मजल्यावरून धावत आला. "भाभी, सर्व ठीक आहे ना?" कार्तिक काळजीत विचारला. रिया थोडंसं हसत म्हणाली, "हो, फक्त कंबर दुखत आहे." कार्तिक तिच्या जवळ आला आणि म्हणाला, "औषध घेणार का? गरम पाणी देतो." त्याच्या डोळ्यांत खरी काळजी होती, पण त्याच्या या स्पर्शाने रियाच्या मनात काहीतरी हलकं गोडसं घडलं. "नको रे, मी स्वतः बाम लावते, थोडं बरं वाटेल," रियाने सांगितलं. त्या दिवशी काही साधं घडलं नाही, पण दोघांच्या नजरेत बदल झाला होता. बोलण्याशिवाय भाभी आणि देवराच्या नात्याच्या पलीकडे काहीतरी गूढ भावना निर्माण होऊ लागली. संध्याकाळी रिया अंगणात बसली होती. कार्तिक तिला पाणी आणून दिलं. "भाभी, थोडं विश्रांती घ्या, घराचं सगळं मी सांभाळतो," तो म्हणाला. रिया त्याच्याकडे पाहत हसली. "तू खूप बदललास, आधीसारखा खोडकर नाहीस." <laughs> कार्तिक हसला. "भाभी, जबाबदारी शिकवते आणि तुमच्या मार्गदर्शनामुळे मी शिकतोय." <laughs> त्या क्षणात दोघांमध्ये एक अद्भुत शांतता होती, पण हवेतील हलक्या बदलत्या सावल्या या शांततेत लपून राहिल्या होत्या. पुढच्या काही दिवसात घरात एक विचित्र बदल जाणवू लागला. रियाच्या चेहऱ्यावर हलकं हसू विरून गेले आणि ती सतत विचारात असायची. रात्री तिच्या खोलीतून हलकासा रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. कार्तिक दरवेळेस दारापाशी उभा राहायचा, पण आत जाण्याची हिंमत होत नव्हती. एका दिवस गावात अफवा पसरली की रियाचा मोठा भाऊ परत येणार नाही. दादाच्या गैरहजेरीमुळे रियाच्या चेहऱ्यावर कायमची भीती दिसू लागली. त्या रात्री रियाने कार्तिकशी पहिल्यांदाच मनाची गोष्ट शेअर केली. "कधी कधी आयुष्यात असं वळण येतं की आपण काहीच करू शकत नाही. काही गोष्टी सांगता येत नाहीत," रियाने सांगितलं. कार्तिक विचारले, "पण दादा परत येतील ना?" रिया डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, "प्रत्येक परतणं नशिबात नसतं."
त्या रात्री कार्तिक जागृत राहिला. मनात प्रश्नांची धुकं. दादा कुठे आहेत? रियाला इतकी भीती कशाची? सत्य शोधणं हे त्याच्यासाठी गरजेचं झालं. दुसऱ्या दिवशी पहाटेच कार्तिक उठला आणि रियाच्या खोलीत पाऊल ठेवले. कपाटाच्या आत त्याला एक जुना लिफाफा सापडला. त्यावर दादाचं नाव, राजेश पाटील. सावधपणे लिफाफा उघडल्यावर आतली चिठ्ठी वाचून त्याचे डोळे मोठे झाले. दादा परत येणार नसल्याचं आणि कोणावरही विश्वास ठेवू नकोस असं लिहिलं होतं. रिया मागून आली आणि थरथरत विचारली, तू काय वाचलंस? कार्तिक गोंधळून म्हणाला, दादा कुठे आहेत? हे सगळं काय आहे? रिया खुर्चीवर बसली आणि डोळ्यात पाणी घेऊन सांगू लागली, राजेशच्या व्यवसायात काही लोकांनी त्याला धमकी दिली होती. त्यांनी सांगितलं की काही झालं तर कोणालाही सांगू नकोस. आणि आता त्यांना वाटतं तो परत येणार नाही. कार्तिकला त्या शब्दांनी राग, दुःख आणि गोंधळ एकत्र अनुभवायला मिळाला. पण त्याला समजलं की रियाने हे सगळं सहन करून ठेवलेलं आहे. ती फक्त घाबरलेली नाही, तर तुटलेली होती. त्या रात्री कार्तिक अंगणात बसला. आकाशात पूर्ण चंद्र होता आणि मनात फक्त एक विचार, सत्य शोधणं म्हणजे आयुष्य बदलणं. कार्तिकने ठरवलं की गप्प बसून राहायचं नाही. घराचं गुपित, दादाचं भविष्य आणि रियाचं दुःख हे सगळं उघड करायचं. कारण कधीकधी सत्य शोधणं म्हणजे स्वतःच आयुष्यावर नवा मार्ग ठरवणं असतं. त्या रात्री कार्तिक ठरवला की आता तो सत्याच्या शोधावर आहे आणि काहीही झालं तरी तो रियासाठी, घरासाठी आणि स्वतःसाठी लढणार आहे.